मोठ्याने सांग व्यवस्थित.
झाशी की राणी.
चला आता शौर्याला लवकर लवकर आपण तयार करूया आणि आमची झाशीची राणी कशी दिसते ते तुम्ही नक्की सांगा.
मैं मैं झाशी नहीं दूंगी. थोड़ा चला होते. डॅडी कशी दिसायचं?
अरे वा, थोडं मागे सर, मागे सर. वाव, खूपच छान हा.
I am Shaurya Suryanshi. I am first class.
तू आज काय बनलीस?
झाशी की राणी.
झाशीच्या राणीचं वाक्य काय?
मैं मेरी झाशी किसी को नहीं दूंगी.
मेरी झाशी नहीं दूंगी.
मैं मेरी मेरी मैं झाशी नहीं दूंगी.
आ, चला bye
Bye
bye bye, see you.
bye bye.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. खरंच आपण मराठी बोलतो ही भाग्याची गोष्टच आहे. आणि त्याच उक्तीप्रमाणे सत्तावीस फेब्रुवारी रोजी मराठी भाषा दिन साजरा करण्याची घाई चाललेली होती. शौर्यूच्या शाळेमध्ये कार्यक्रम आयोजित केलेला होता मराठी भाषा दिनानिमित्त आणि अतिशय उत्साहित होती शौर्या, शौर्यासोबत शौर्याची आईसुद्धा. आणि सकाळपासून त्यांची लगबग आणि घाई कशी चालू होती ते तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच पाहू शकता आणि शौर्याच्या गम गमती जमतीसुद्धा पाहू शकता. तर नक्कीच व्हिडिओ पुढे पहा, तुम्हाला लक्षात येईलच.
हो, आमच्या गडबड घाई आमची चालूच होती आणि साहेबांची घाई होती. कशाची होती? हं? सांगा लवकर कशाची होती? आ?
अरे घाई नव्हती, मी तर मी तर तुमचं ज्यावेळेस ही आवरावरी चालू होती त्यावेळी झोपलेलाच होतो.
तर हा, ते व्हिडिओमध्ये समोर दिसणारच आहे त्यांना, ते काय मला सांगण्याची वेगळी गरज नव्हती, पण म्हटलं सांगावं. तर मराठी दिनानिमित्त वेगवेगळ्या वेशभूषा शौर्याच्या स्कूलमध्ये मराठी भाषेनिमित्त करून यायला सांगितल्या होत्या. तर शौर्याला नऊवारी घा हां
नाही, एक गोष्ट एक गोष्ट मी अजून एक सांगू इच्छितो बरं काय, माहिती आहे काय, की बऱ्याचदा आता आपण अर्थात हे मराठी भाषा दिनानिमित्त शौर्याच्या शाळेत जे काही कार्यक्रम होता त्यासाठी फार तयारी करत होतो, परंतु बऱ्याचदा आपली तयारी कमी पडते. कमी या अर्थानं की काही काही शब्द असे असतात की जे एवढे बेमालूमपणे मिसळून गेले आपल्या भाषेमध्ये. व्हिडिओसाठी मराठी शब्द कुठ कुठला वापरायचा, बऱ्याचदा काही काही गोष्टी, काही काही शब्द जे मराठीमध्ये आपल्याला उपलब्ध असतानाही आपण शक्यतो त्या शब्दांचा वापर करत नाहीत.
लक्षातच येत नाही.
हा, सहजगत्या काही शब्द इंग्रजी किंवा इतर भाषेतले आपल्याकडून बोलून जातात.
तर आता फॅन आपण म्हणतो तर त्याला पंखा म्हणाय पाहिजे. हां
हा, जसं की आता आपण तुम्ही शाळेला शौर्याच्या स्कूलमध्ये बोललात, होतात अशा गोष्टी काय की ज्या आपल्यासोबत समरस होऊन जातात, हरकत नाही, परंतु शक्यतो
हां, पण मराठी भाषेचा गर्व आहे आम्ही.
नाही, गौरवशाली भाषा आहे, गर्व असायलाच पाहिजे, परंतु शक्यतो जिथं जिथं वापरता येतील तिथं मराठी शब्दच वापरले पाहिजे. अनावश्यक शब्द आपण आपल्याकडून तरी किमान घुसळले नाही पाहिजे असं मला वाटतं बरं काय.
असं का? तर मी सहसा मराठीमध्येच बोलते, <laughs> पण एखादा शब्द गेलाच चुकून तर ते तुम्ही पकडतात, हे नेहमीच मला पण माहिती आहे. पण पहा, आपली शौर्या नऊवारीमध्ये कशी मस्त तयार झालेली दिसते. आणि नऊवारी आणि ही साडी चॉईस केलेली आहे साहेबांनी, कारण की रात्री उशिरा आम्हाला लक्ष पण नव्हतं. ड्युटीहून आल्याच्या नंतर रात्री दहा वाजता दुकानात जाऊन शौर्याला ती साडी आणि शौर्याची ढाल, शौर्याची
तलवार,
तलवार हे सर्व साहित्य रात्री दहा वाजता आम्ही दोघंजणं गेलोत आणि घेऊन आलोत. कारण की लेकराचा एवढा उत्साह आणि विशेष आपला वेळ ड्युटी वगैरे तर चालूच असते आणि सकाळी स्कूल शौर्याची आठ वाजता असती, तर आठ वाजता सकाळी तिला सहा साडेसहालाच म्हणजे उठून तयार करणं, आंघोळ घालणं, त्याच्यानंतर तिचं दूध वगैरे आणि त्याच्यानंतर इतकं तयार करायचं, तिचा टिफिन बनवायचा आणि हे सर्व उत्साहात ती पण करून घेत होती आणि मला पण उत्साह आहेच, त्यात काही शंका नाही. आणि यावेळेस साहेबांनी सहकार्य केलं. रात्री उशिरा चल बाबा म्हणली ती पोरगी पूर्ण नाराज होईल, कारण की ह्याच्या अगोदरचा कार्यक्रम तिचा एक असा मिस झाला. मग त्याच्यामुळं, कारण की प्रत्येक म्हणजे स्कूलमध्ये, शाळेमध्ये सॉरी शाळेमध्ये <laughs> कार्यक्रम असला की प्रत्येक म्हणजे आईवडील येतात पण कार्यक्रमाला आणि लेकरांना जे पाहिजे ते तयार करून देतात. कधी कधी आमचं ड्युटीमुळे होत नाही, पण सहसा आम्ही जेवढा वेळ पाहिजे तेवढा वेळ लेकरांसाठी देतो. आपलं म्हणजे दहाला ड्युटी असली तर सकाळी लवकरच त्यांचं आठ वाजेपर्यंतच आवरून द्यायचं, नंतर आपलं आवरायचं, हे नेहमीच होत असते. पण मराठी भाषेचा दिवस, नऊवारी आणि शौर्या मस्तपैकी आज म्हणजे तिची हेअरस्टाईल तर मी रात्रीच करून ठेवली होती पहा समोरची, तर त्याच्यामुळं मी नेहमी ते म्हणजे एकदा जर वेणी घातली तर तीन ते चार पाच बी दिवस जाती कधी कधी. फक्त पाठीमागचं विचारायचं ते पहा समोरच्या जशाच तशा वेण्या राहतात आणि पाठीमागची फक्त हेअरस्टाईल आपल्याला पाडून द्यायची असते. बऱ्याचशा तिच्या स्कूलमध्ये म्हणजे शाळेमध्ये पण तिच्या मॅडम म्हणतात की शौर्या तुम्ही एवढ्या लवकर कसं तिला आवरून देतात, कसं हे करतात. पण तिची वेणी घालून दिली समोरची म्हणजे तिचे केस पण विचकत नाहीत आणि मला पण टेन्शन येत नाही. रोज सकाळी लवकर म्हणजे तिचं आवरणं, तिची वेणी आणि विशेष तिचे एवढे दाट केस आहेत तर तिला वेळच लागतो. आणि हेअरस्टाईल पाडायला किंवा मेकअप करायला बिलकुल थकणार नाही शौर्या. मम्मी जसं करायचं तसं करा, मी तशीच थांबते. आणि कधीच म्हणजे घाई गडबड नसती आणि काही विसरलं जरी माझं तिच्या मेकअपमधलं तर लगेच सांगणार, मम्मी हे असं नाही बरं, हे असं केलं तुम्ही.
तर असं लेकरू उत्साही असलं की मम्मीला पण तिला तयार करायला उत्साह येतो. आणि विशेष आज आर्या दिदींनी पण थोडी हेल्प करू लागली, कारण की जो व्हिडिओ करते ती आर्याच करते. आणि जे काही वस्तू वगैरे राहिल्या माझ्या त्या आर्या आणू आणू देत होती. आणि जेवढं म्हणजे शौर्याचं कौतुक करायला पाहिजे तेवढंच आर्याचं करायला पाहिजे, कारण की तुम्ही पण नेहमीच म्हणतात तुम्ही आर्या आर्याला व्हिडिओमध्ये घेत नाहीत, हे तुमचं नेहमीचंच असतं, पण ती येत नाहीत, जाऊ द्या ज्याचं त्याचं असतं. आणि हे पहा मस्त आयलायनर शौरू बाळाला लावलेलं आहे. आणि पाठीमागं पहा तिचा मस्त छान बुचुडा पाडला आहे आपण आणि त्याला सुंदर असा आबोलीचा गजरा लावलेला आहे. आणि याला नटून घेण्याची एवढी हौस की मम्मी उघडू का नाही डोळे म्हणे, किती शांतपणे, म्हणजे तुम्ही किती लावा काही लावा काही फरक पडणार नाही किंवा उत्साह तिचा काहीच कमी होणार नाही. आणि साडीचा कलर पप्पाच्या चॉईसचा होता म्हणल्याच्या नंतर तर खूपच आवडली. आणि एवढी गडबड घाई मी तिला छान एवढं तयार केलेलं. आणि म्हणती मम्मी पप्पाला एकदा दाखवून येऊ का? म्हणलं नाही बाळा, म्हणलं पप्पाला दाखवायची काय गरज आहे, थांब ना थोडं राहिले तुझं तयार व्हायचं. नाही नाही मला म्हणजे तिला असं कळालं की तिचं आता रेडी झालं, टिकली वगैरे लावली म्हणजे ती स्वतः मस्तपैकी तयार झाली, छान दिसायली. तिला नथनी घालायची राहिली होती तर म्हणलं थांब बाळा नथनी राहिली, थोडी लिपस्टिक लावायची राहिली. तर मग मग एवढं झाल्याच्या नंतर जाऊ का, म्हणजे तिचा प्रश्न एकच होता, मी मेकअप करेपर्यंत पप्पाकडे जाऊ का, पप्पाला दाखवू का. म्हणजे तिला कधीही तयार केलं किंवा काही जरी झालं तर ती सर्वात अगोदर पप्पाकडे जाती आणि पप्पाला दाखवून येते मी कशी दिसायले म्हणून. म्हणजे तिचं जे कोणी आहे लाईफमध्ये तिच्या हिरो म्हणल्यावर ते ती तिचे पप्पाच येतं की मला पप्पाकडे जाऊ दे. तिला म्हणलं घुम ना असं गोल फिर म्हणे, पाठीमागून पाहू दे. आणि तिची ढाल. आणि आता मम्मी लिपस्टिक राहिली ना म्हणे, मी म्हणलं बापरे मी तर विसरलेच होते बाळा, म्हणलं तुझी लिपस्टिक. तर आता ही लिपस्टिक लावायची राहिलेली आहे, तर तिला ती लिपस्टिक लावली की तिचं मेकअप छान झालेलं आहे. आणि मेकअप काय तिला फक्त एक बेबीची क्रीम लावली आणि पावडर लावलेले कॉम्पॅक्ट बस, आणि आयलायनर लिपस्टिक. म्हणजे लेकरांना जास्त मेकअपचे पण, आणि लेकरू कधी पण साडी वगैरे नऊवारी घातली की हेअरस्टाईल पाडली तरी पण सुंदर दिसते, त्याला मेकअपची गरजच नसती. कारण की लेकराच्या चेहऱ्यावर ऑलरेडी तेज असते आणि त्याला काहीतरी बनायचं किंवा तयार व्हायचं म्हणल्याच्यानंतर जी खुशी असती ती तुम्ही किती प्रोडक्ट महागाचे लावले तरी ती आपल्याला विकत घेता येत नाही आणि देता पण येत नाही. त्याच्या त्याच्या चेहऱ्यावरची स्माईल तीच असते, असती का नसती हो?
एकदम खरं आहे.
आणि आमच्या लेकराचं फक्त एकच होतं, मी तयार झाले आता मला जाऊ दे, मी तयार झाले आता मला पप्पाकडे जाऊ दे. आणि हे पहा, शेवटी तिच्या पप्पाला उठवायला ती गेलेलीच आहे.
Daddy, कसं दिसायचं?
अरे वा,
आणि त्यांच्या आवाजात पाहू आता.
थोडं मागे सर, मागे सर. वाव, खूपच छान. हा <laughs> तलवार.
तर हा.
ते एकच मिनिट थांब म्हणे, मला डॅडीला दाखवू दे माझ्या. डॅडीची झोपच झाली नाही.
My name is Shaurya Sudha Suryavanshi. I am first class. Class uh,
तू आज काय बनलीस?
Jhansi की रानी.
झाशीच्या राणीचं वाक्य काय?
मैं मेरी झांसी किसी को नहीं दूंगी.
मेरी झाशी नहीं दूंगी.
मैं मेरी मेरी मैं झांसी नहीं दूंगी.
हसत नव्हती झाशी व्यवस्थित.
मैं मेरी झांसी नहीं दूंगी.
हम्म. पाठीमागं तुझं बाळ दाखव, असं गोल फिर.
मम्मी तो आली आहे नुसतं.
डॉल आहे का?
आता काढून टाकलं मला.
छानपैकी तिची तयारी झालेली आणि आमच्या गडबड घाईमध्ये तिची व्हॅन येऊन गेली. तर आता ज्ञानू मामाला तिला सोडावं लागणार आहे. तर वेगळीच खुशी मामासोबत जाण्याची. आणि साहेबांची नाईट झालेली होती, त्याच्यामुळं साहेब झोपलेले होते रात्री. आणि हे पहा गोड पिल्लू आमचं स्कूलमध्ये जाते. ज्ञानू मामाने तिची बॅग वगैरे घेतली. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे आज सायन्स डे होता, तर सायन्स डेचं मस्त सायंटिस्ट होऊन चालल्यात आमच्या शौर्याबाई. आणि त्यासाठी पण रात्री दहा वाजता जाऊन ते शर्ट आणावं लागलं व्हाईट कलरचं. आणि ब्लॅक टी शर्ट आणि ब्लॅक पॅन्ट घरीच होती तिची. हा हा चष्मा माझा आर्याने वापरला आणि आता आर्याचा शौर्या. तुम्ही म्हणता माझा म्हणजे म्हणजे असा शोचाच घेतलेला आहे ते, आणि तो तिच्या कामाला आला आज. आणि पहा आमचा सायंटिस्ट कसा दिसतोय, शौर्या सायंटिस्ट कसा वाटतंय. आणि साहेब पहा आज पण झोपेतून उठून तिचं कौतिक पाहण्यासाठी उठून आलेले. काल ती दाखवाय गेली, आज वेळ व्हॅन आज आज व्हॅन जाऊ द्यायची नव्हती म्हणून कसं गडबडीने गेलं. आणि कशी भारी दिसते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.